माझी परेड घेऊन राहिली की एका एका शून्य शून्याचा मला तो हिशोब विचारतो, तेव्हा मी माझा गव दवाखान्याचा खर्च दाखवू नाही का त्याला. म्हणून मी त्याला म्हटलं की बा हे याला दवाखान्याला एवढे पैसे लागले, तर ते मी त्याच्यात काटून घेतलं. तर ते म्हणे मग उद्या तुम्ही जेवणाचे पैसे लावता, असा तो त्यांचा विषय होता. तर मग ठीक आहे, मग मी त्यांना त्यांचं देऊन मी मोकळं करून टाकलं. आणि तेव्हापासून तो त्याचं पाहते, मी माझं पाहतो, हा काही रोल नाही आहे. आता काय झालं की तो तेव्हापासून त्याची दुकानदारी एकदम झिरोवर आलेली आहे. काय ते त्याचं त्याच्याजवळ मला त्याच्यात बोलायचं नाही. आणि माझा मुलगा आता आता एम बी ए घेऊन मार्केटमध्ये आला आणि तो कशातच काही नसते, पूर्ण मार्केट जाणते त्याला. आणि त्याच्या नावाचा खोटा रिपोर्ट दिला, माझ्या नावाचा खोटा रिपोर्ट दिला, मी धवसा दिला त्याला, मी कशाला धवसा देणार आहे ते, आणि धवसा देणारा आणि मारणारा त्याला कशाला बोल सांगणार आहे तो.
प्रॉपर्टी हडपलेली आहे, आपल्या बाबांनी प्रॉपर्टी हडपली आणि आपल्या बाबांनी आहे मुलांसोबत अन्याय केला म्हणून तो सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल टाकणारा नाही आहे. आणि तो मुलगा पण त्यांना बोलला त्याच्या बाबांना की याला प्लॉट दाखवून द्या की आता कुठे आहे तर, किंवा या प्लॉटचे त्याला पैसे देऊन द्या. तरी त्याच्या बाबा त्याला म्हणतात की यामधला तुझा हा विषय नाही आहे, तू यात पडू नको, मी आणि तो पाहत बसेल. तर माझं तुम्ही विचार करून घ्या की हे लोक माझ्यावर
आणि दहा न तो वेगळा राहिल्यानंतर मी दरवर्षी प्रॉपर्टी घेतच घेत आलो, तो कमी कमी करत, तो बी तो तो त्याला प्रॉपर्टी घेण्याचा विषयच नव्हता. जे आहे तो त्याच्या त्याच्या पाच सहा लाखाचा माल राहील ना, दहा पंधरा लाख त्याला देणार आहे. आणि त्यानं नागरिक बँकेचं लोन घेतलं, त्याच्यामध्ये मी मलाच गॅरंटर घेतलं. लहान भाऊ असल्यामुळे मला त्याचं डावलता येत नव्हतं, त्यांना गॅरंटी म्हटलं की मला घ्यावंच लागत होती. मी त्याला असं नाही म्हणत तो शकत ना. आणि तो कसा होता, तो डेली लागत होता तो त्या, आणि त्याला त्या सगळे मित्र त्याचे, त्याचं ते लॉबी. तर मला एवढं असूनही कसं आहे की मी त्याचा आट काढला आणि तोही कधी आटलेला नाही आहे. आमच्या दोन भावामध्ये कधीही वाद नव्हता, संघर्ष नव्हता, काहीच नव्हता. आणि त्याचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्या पार्थही दोन तीन महिने आमच्यासोबत खूप चांगला आला. जेव्हा तो बिमारीतून रिकवर झाला, त्याला जेव्हा नातेवाईकाचे फोन चालू झाले तेव्हा मग त्याची मनस्थिती बदलत गेली सतत. आणि त्याच्यानंतर मग त्यानं त्रास देणं देणं चालू केला. हे माझं मला द्या, ते तसं करा, हे असं करा, म्हणजे तोच मला सांगायला दिले का जन्म आम्ही दिलेला आहे लेकाले, लहानातून मोठं केलं, तो मला सांगत होता. शेवटी मी म्हटलं हे घे बाबा, हे तुझ्या वडिलाच्या नाव.
नेहमी नेहमी की माझ्या मुलाचं नाव का घेऊन राहिला, माझ्या मुलाचं नाव का घेऊन राहिला, तुमचा मला मुलगा धमक्या देऊन राहिला, तुम्ही पण धमक्या देऊन राहिले, म्हणून मी तुमच्या नाव मुलाचं नाव घेतलं. तसं मला कोणाचं नाव घ्यायची कोणाची इच्छाच नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, जे तुम्ही माझ्या बाबांचं पण नाव घेतलं, मग मी पण तुम्हाला प्रश्न विचारतो की जो माणूस आता देव झालेला आहे, स्वर्गवासी झालेला आहे, तुम्ही त्या माणसाचं नाव का घेत आहे आणि त्याच्या खोट्या खोट्या बदनाम्या का करताय, हा मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. धन्यवाद. तर माझे श्रीमंत उद्योगपती करोडपती मोठ्या भावांना माझा नमस्कार. दोन दिवसाआधी त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये ते बोलले की जो प्लॉट आहे सदर, तू पुरावा दे. त्यांनी जर मला पुरावा दिला तर मी तमाम जनतेला आश्वासन देतो की माझी पूर्ण प्रॉपर्टी मी त्याच्या नावावर करून देईल. तर माझं एवढंच म्हणणं आहे, मी पुरावा सिद्ध करतो, तुम्ही मला पूर्ण प्रॉपर्टी तर नाही, फक्त जो माझा प्लॉट हडपलेला आहे तोच देऊन द्या. आणि मी ते आता रेकॉर्डिंग सादर करतो.
तर मला काय बोलले ते एकदम अंगावर चिडले, माझ्यासोबत त्या प्लॉटबद्दल बोलायचं नाही, काही नाही काही नाही काही नाही. तर तुम्ही असं बोलशाल तर मग बोलून काही अर्थच नाही ना, माझ्या येऊनही फायदा नाही तिथं.
तर मी तुला क्लिअर क्लिअर सांगतो त्यांचं काय आहे तर.
हां
त्याचं सध्याची मनस्थिती अजिबात नाही आहे.
बरं बरं हां
ठीक आहे, मी तुला क्लिअर सांगतो, ऐकून घे. मी त्याच्यासोबत या विषयात बोललो. मी काही त्याच्या म्हणजे मी जरी त्याचा पोरगा तरी मी त्याच्या विचारात चालणार नाही आहे एवढा काही. जे आहे ते मी तुला क्लिअर सांगतो.
बरं
मी त्याच्यासोबत बोललो, त्यानं मला म्हटलं की सरळ सरळ मला त्या विषयात बोलू नको.
बरं
आणि मी त्याला याही विषयात बोललो, तुला कसं वाटत की यानं असंच सांगितलं. मी या विषयात त्याला म्हटलं की बा त्याचे काय त्याले जे द्यायचं आहे ते त्याला पैसे देऊन टाका एक तर, नाही तर काय करायचं ते काय करा ते तुमच्या हिशोबानं पहा तुम्हाला.
हम्म हम्म हम्म
ठीक आहे. तर मी त्या हिशोबाने ते म्हणे त्याच्यात माया व्यवहार आहे, तुझ्या व्यवहार तो नाही आहे.
बरं हम्म
ठीक आहे. तर कोणता प्लॉट काय काय हे तो मायाबद्दल त्याच्याबद्दल काही माझ्यासोबत बोलू नको म्हणे.
हां.
ठीक आहे.
तर आता हे रेकॉर्डिंग माझ्याजवळ पूर्ण आहे, हे मी मधातून दाखवली, पूर्ण लागत असेल तर मी पूर्ण पण द्यायला तयार आहे. याने अर्धा टक्का तर नाही तर शंभर टक्के सिद्ध झालेलं आहे की ती प्रॉपर्टी माझी आहे आणि त्यांनी हडपलेली आहे. हे रेकॉर्डिंग त्यांच्या मुलासोबत, त्यांचा उच्च शिक्षित जो मुलगा आहे, एम बी ए झालेला दर्यापूरमधून राहून, त्याच्यासोबतची रेकॉर्डिंग आहे, त्याच्यासोबत बोललेलो आहे मी. हां, तर दुसरा विषय, त्यांनी माझे जे स्वर्गीय बाबा आहेत विजय जानराव खंडारे, त्यांच्यावर असा आक्षेप घेतला की यांनी प्रॉपर्टी आतापर्यंत गमावलेलीच आहे, कमावलेलीच नाही आहे आणि दुकानात फक्त पाच लाख रुपयाचा माल राहत होता आणि अकरा लाख रुपये देणं राहत होते. तर मी त्यांना एवढं सांगू इच्छितो की माझ्या बाबांच्या अंगावर पाच ते दहा लाख रुपयाचं एनी टाईम सोनं राहत होतं आणि मार्केटमध्ये पण माझ्या बाबांची काय परिस्थिती तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. तीस ते चाळीस पन्नास लाख रुपये माझ्या पप्पांना मार्केटमधून घेणं राहत होते, हे सगळ्या लोकांना माहिती आहे आणि दुकानचं पण सगळ्या लोकांना माहिती आहे, मला ते सांगायची गरज नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या दिवशी माझ्या बाबांचा ॲक्सिडेंट झाला त्यांनी मला या प्रश्नाचं उत्तर द्यावे की त्या दिवशी तुमच्या अंगावर माझ्या पप्पांचे किती पैसे होते आणि त्या पैशापायीच, त्या रकमेपायीच तुम्ही ते रक्कम हळूहळू देत होते दहा दहा हजार रुपये करून. तर माझ्या पप्पांची तुमचे ॲक्सिडेंट व्हायच्या चार घंटे अगोदर दुकानसमोर बोलाचाली झाली होती की नव्हती झाली, बाचाबाची झाली होती, त्याच्यामध्ये यांचं थोडंफार खटकलं पण होतं माझ्या बाबांचं आणि मोठ्या बाबांचं. पहिले हे करतो. आणि दुसरी गोष्ट, ज्या दिवशी माझा ॲक्सिडेंट झाला त्या दुसऱ्या दिवशी मयत झाल्या झाल्या माझ्या पप्पांचा अंतिम विधी झाला आईबाबांचा. त्यानंतर मी हॉस्पिटलमध्ये असताना मला माहिती पण नव्हतं माझे आईबाबा गेले म्हणून. त्यानंतर यांनी माझं घर का उघडलं आणि कसं का उघडलं कुणाला न विचारता. ठीक आहे, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये असं आहे की तेरा दिवस झाल्याशिवाय कशाला आपल्याला काहीच करता पण येत नाही आणि काहीच नाही. तर यांनी दुसऱ्याच दिवशी माझं दुकान का उघडलं हा मला त्यांना प्रश्न आहे. आणि दुकान उघडून तुम्ही काय केलं, तुम्हाला हे म्हणजे मी पण नसताना, माझे आईबाबा पण नसताना तुम्ही त्यावर कब्जा का केला हा मला त्यांना प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या माणसाचा तुम्ही आतापर्यंत कुठेही तुमचं काम म्हटल्यावर नाव घेऊन उपयोग करता, त्यांच्या त्यांच्या नावावर तुमचे कामं करून घेता, त्याच माणसाबद्दल तुम्ही असे बोलत आहे तर खरंच हे वाईट गोष्ट आहे. आणि गोष्ट तिसरी, यातला हा माझा एक शेवटचा वार्ता, या टॉपिकमधला हा जो विषय आहे प्लॉटचा चालू, यामधला माझा हा पत्रकार परिषदेतला शेवटचा वार्तालाप आहे. कारण की यांनी मला आणि माझ्या भावाला, लहान भावाला त्रासून सोडलं आहे, आमच्या नातेवाईकांना पण त्रासून सोडलं आहे, प्रत्येकाच्या घरी घरी जाऊन बसून राहिले हे. आणि जे हे गाडीच्या त्यांची गाडी तिथं असताना गाडीला काही झाल्यानंतर त्यांच्या घरात सीसीटीव्ही असताना पण ते माझ्यावर जे आरोप घेत आहेत की हा येते आणि बॉटल फोडलाय, काचाचे हे फोडलं, माझ्या नातेवाईकांना फोन लावून सांगत आहे, माझी बदनामी खोटी करत आहेत.
हे पब्लिक स्टंट करून माझं नाव खराब करू नका. माझी तुम्हाला एकच इच्छा आहे, प्लीज माझं नाव खराब करू नका. आणि त्यानंतर जे मी तुमच्या मी जे मी माझ्या न्यूजमध्ये बोलून राहिलो, माझी हे आहे तेच तुम्ही तुमच्या याच्यामध्ये रिपीट करून राहिले की माझ्या आणि माझ्या मुलाला धोका आहे. उलट तुम्हीच मला धमकावत आहे आणि तुम्हीच त्याच्यामध्ये बोलत आहे की माझ्या मुलाला धोका आहे बा. कृपया असे खोटे हे घेऊ नका, खोटी पत्रकार परिषद घेऊन जनतेच्या समोर खराब होऊ नका. आणि माझी एकच इच्छा आहे, आता जर तुम्ही तुमच्यामध्ये थोडीशी जरी लाज राहिली असेल किंवा थोडीशी जरी सत्यता राहिली असेल तर मी हा सदर पुरावा तयार केलेला आहे, म्हणजे दाखवलेला आहे तुम्हाला, पुरावा मी तुमच्यासमोर दाखवलेला आहे. तर आणि तुम्ही जनतेला पण आवाहन केलेलं आहे की मी त्याला देऊन देईल म्हणून त्याची. तर आता तरी तुम्ही एका लाजे खातीर किंवा एका इज्जत खातीर, इज्जतदार माणूस आहे त्याच्या खातीर तरी मला माझी हडपलेली प्रॉपर्टी देऊन द्यावी, माझी हीच इच्छा आहे, माझी हीच तुमच्यासमोर मागणी आहे. आणि बाकीचा विषय म्हणायचा आहे, जो माणूस, जो मोठा भाऊ आपल्या भावजई आणि आपल्या भावाच्या अपघातानंतर, एवढा थरारक अपघात झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी दुकान खोलू शकतो, घर खोलू शकतो आणि आणि तेराव्या दिवशी, तेरवीच्या दिवशी आपल्या घराचं रिनोव्हेशनचं काम करू शकतो, तर तो माणूस काही पण करू शकतो. आणि मध्ये तुमच्या बोलत आहेत की अर्धा तो प्लॉट अर्धाच आहे, पूर्ण त्यांच्या नावावर नाही आहे, अर्धा त्यांच्या ईश्वर काकांच्या नावावर आहे. तर माझं त्यांना एवढंच इच्छुक आहे सांगणं की मी आधी आधीपासून पण तो प्लॉट अर्धाच म्हणून राहिलो, पश्चिमेकडील अर्धा भाग, पूर्ण प्लॉट मी तो बोललेलोच नाही आहे. एक आणि अर्धा प्लॉट माझा होता, माझा आधीपासून तुम्हाला हेच सांगणं आहे. आणि तुम्ही ते दस्तावेज जे बोलून राहिले की हा कोर्टात सिद्ध करून दाखव, तर माझं म्हणणं एवढं आहे, मी तुम्हाला तेच सांगून राहिलो की तुम्ही माझ्या घरून तो डॉक्युमेंट घेऊन गेले, ऍक्सिडेंट झाला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्ही माझ्या घरून तो डॉक्युमेंट नेला की घरी राहायला आल्यानंतर नेला, तुम्हालाच माहिती आहे. तेव्हा तुम्ही तो माझ्या घरून लंपास केला डॉक्युमेंट, तो डॉक्युमेंट मला द्या, मी तुम्हाला कोर्टात सिद्ध करून दाखवतो. आणि मी तसंही लोक आहे ते हे जे लोक आहेत सगळे ते नाही देतीलच मला. तसं मोठ्या बाबांचं असं म्हणणं आहे की मी लोकांना भावनिक साथ घालून प्रॉपर्टी हडपण्याचा प्रयत्न करत आहे. तर मी त्यांना एवढं सांगू इच्छितो की लोकांना भावनिक साथ घालून आपण कोणाची प्रॉपर्टी हडपू शकत नाही. मी फक्त तुम्हाला न्याय मागत आहे, फक्त मला माझी प्रॉपर्टी देऊन द्या, बाकी काहीच नाही. तुम्ही ते पण खोटी पत्रकार परिषद सांगून राहिले की हे माझी प्रॉपर्टीच नाही आहे, याचा याच्यात विशेष नाही आहे. माझं तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की आता पण तू म्हणजे हे जर काही राहिलेलं असेल, मी तुम्हाला पुरावा सिद्ध केला, तुम्ही लोकांना म्हणण्याप्रमाणे माझी प्रॉपर्टी मला देऊन द्यावी, माझी फक्त तुमच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे. आणि मी तुमची न्यूज बघितली, न्यूजमध्ये तुम्ही थरथर कापत आहे आणि अजून तुम्ही अटकत पण आहे बोलताना. माझी फक्त एवढीच इच्छा आहे, तुम्हाला जर कोणाचा दबाव असेल घरी तर मला सांगा, मी लहान मुलगा म्हणून तुमचा काही ना काही मदत करू शकणार जे होणार ते, माझं एवढंच तुम्हाला सांगणं आहे. आणि दुसरी गोष्ट, ते तुम्ही माझ्यावर प्रेशर बनवून राहाल इकून तिकून, तर कृपया करून ते बनवू नका. मी माझी मी आता हा माझा शेवटचा आहे, मी आता लास्ट पत्रकार परिषद घेतलेली आहे, याच्यानंतर मी घेणार नाही आहे, कारण की माझा लहान भाऊ आणि माझा बिझनेस याच्याकडे माझं दुर्लक्ष होत आहे. मी आता पुरावा सिद्ध केला, आता एवढा मी पुरावा सिद्ध करून पण या लोकांनी जर मला प्रॉपर्टी दिली ठीक, नाही तर यांच्यासारखं मग निर्दयी आणि अनाथ लोक मुलांची प्रॉपर्टी खाणारा निर्दयी आणि निर्लज्ज माणूस कोणीच नाही. धन्यवाद.